नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज अहिल्यानगर येथे कांदा बाजारभावामध्ये बदल हा पाहावयास मिळालेला आहे. अहिल्यानगर येथे आज गावरान कांद्याच्या एकूण अठ्ठावन्न हजार आठशे अठरा आणि लाल कांद्याच्या एकूण अठरा हजार सहाशे एक्क्याऐंशी कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. गावरान कांद्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला दोन हजार तीनशे रुपयांपासून दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर दोन नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार सातशे रुपयांपासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तीन नंबर क्वालिटीचे कांदे एक हजार रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीच्या गावरान कांद्याला पाचशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत आज अहिल्यानगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच एक नंबर क्वालिटीचा लाल कांदा दोन हजार नऊशे रुपयांपासून तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार सातशे रुपयांपासून दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तीन नंबर क्वालिटीचे लाल कांदे सातशे रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीच्या कांद्याला तीनशे रुपयांपासून सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज अहिल्यानगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.